कंदलगाव येथे सरपंच शारदाबाई कडते यांच्या हस्ते कंदलगाव ते श्रीशैल पदयात्रेचा शुभारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे कंदलगाव ते श्रीशैल या पदयात्रेचा शुभारंभ शनिवारी दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास कंदलगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच शारदाबाई कडते यांच्या हस्ते श्री केदारेश्वर देवास व मल्लिकार्जुन देवाच्या कावडास नारळ वाढवून करण्यात आला. कंदलगाव ते श्रीशैल पदयात्रेमुळे 23 दिवस भक्तिमय वातावरण निर्माण होते. ही पदयात्रा यशस्वी होवो अशा शुभेच्छा कंदलगावच्या सरपंचा शारदाबाई कडते यांनी यावेळी बोलताना दिल्या. यावेळी पदयात्रेतील वाहनांची पूजा ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे यांच्या हस्ते करण्यात आले. मागील 8 वर्षांपासून कंदलगाव येथून मल्लिकार्जुन देवाची कावड घेऊन भाविक पदयात्रा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय पोद्दार व अध्यक्ष इराणा स्वामी यांच्या नेतृत्वाखाली श्रीशैलला पायी चालत जातात. या प्रसंगी उमेश गुरव, सामाजिक कार्यकर्ते धनेश कडते सावकार, कंदलगावचे ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या पदयात्रेत कंदलगाव, येळेगाव, औराद, संजवाट, निंबर्गी, विंचूर, सिंदखेड, बंकलगी, कुमटगीसह कर्नाटक राज्यातील अनेक भाविक सहभागी होतात. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.